नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे सोयाबीन भुर्जी. तुम्ही ती खाल तर बोटे चाखतच बसाल. बघा, आता मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत आणि आता ते सोयाबीन आपण एक साईडला ठेवूया. नंतर आपण 3 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते आपण छान बारीक कट करून घेणार आहोत. बघा, आता मी ते कांदे आणि टोमॅटो बारीक कट करून घेणार आहे, त्यामुळे आपल्या भुर्जीला चव छान येते. तुम्ही एकदा ट्राय करून पहा ही रेसिपी. तुम्ही खाल्ली असेल नसेल माहीत नाही, मी आता 2-3 वेळा बनवली, पण ही रेसिपी खूप छान टेस्टी लागते. तुम्ही अंडा भुर्जी वगैरे बनवता ते खायचं विसरून जाल. बघा, मी टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर आपण जे भिजत घातलेलं सोयाबीन आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा, मी ते परत पहिल्यांदा केलं होतं, त्याचं शूट नव्हतं केलं, मग नंतर परत तुमच्यासाठी मी डबल आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याचं एकदम पाणी काढायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते मिक्सरला लावून थोडंसं फिरून घ्यायचं आहे. नंतर बघा, त्याचा असं एकदम बारीक भुगा होतो. असं एकदम पूर्ण सोयाबीन ना त्याला चव नाही लागत सुक्या भाजीमध्ये. ही अशी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, भुर्जी एकदम टेस्टी बनते. बघा, मी ते पूर्ण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. नंतर चला आता आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत. बघा, आता मी गॅसवर कढई ठेवणार आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. तुम्ही म्हणजे अंडा भुर्जी, पनीर भुर्जी ही रेसिपी खाल्ली म्हणजे भाजी खाल्ली असेल किंवा रेसिपी पाहिली असेल यूट्यूबला, पण ही नवीन एक भुर्जी रेसिपी आहे, सोयाबीन भुर्जी. एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा का ही भुर्जी तुम्हाला कशी वाटली. बघा, आता मी त्यामध्ये कढईमध्ये तेल घातलेलं आहे. नंतर थोडेसे जिरे मोहरी घालणार आहे. ते चांगले तडतडून देणार आहे, चांगली त्याला फोडणी बसेपर्यंत आता आपण थांबणार आहोत. नंतर हळद टाकलेली आहे. आता त्यानंतर मी आता त्यामध्ये घालणार आहे कांदा. आपण जो छोटा कट करून घेतला होता एकदम बारीक, तो आता मी कांदा घालून सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करणार आहे. आपला कांदा अधूनमधून फ्राय करत राहायचा आहे. बघा, मी त्यामध्ये थोडा लसूण पण टाकलेला आहे. तो आता छान सोनेरी कलर येईपर्यंत कमी गॅसवर फ्राय करत राहायचा आहे, नाहीतर आपला कांदा खाली डागू शकतो कढईमध्ये. कधी कधी फुल गॅस पण राहतो, कधी कमी पण होतो, त्यामध्ये लक्ष द्यायचं आहे. नंतर मी त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण एकदम मेल्ट होईपर्यंत, बारीक होईपर्यंत आता आपण हे दोन्ही पण कांदा टोमॅटो फ्राय करत राहणार आहोत. बघा, आता आपल्या कांद्या टोमॅटोला छान असं तेल सुटणार आहे, एकजीव होणार आहे कांदा टोमॅटो.
अधूनमधून आपण हलवतच राहायचं आहे. बघा, आता माझ्या कांदा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता माझ्या कांदा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे तिखट आणि मीठ आणि ते पण आता मिक्स करून घेणार आहोत. बघा, मध्येच माझा मुलगा पण व्हिडिओमध्ये येतोय. नंतर बघा, मी ते मिक्स केल्यानंतर माझ्याकडे शेजवान चटणी ते पण मी 2 चम्मच टाकलेली आहे. मी तिखट कमी टाकलं आणि शेजवान चटणीमुळे टेस्ट पण छान येते ह्या भुर्जीला. आणि नंतर टोमॅटो सॉस होता तो पण टाकलेला आहे. थोडा संपत आला होता पण ते थोडा त्यात निघाला तर तो मी टाकला पूर्ण. म्हणून त्या टोमॅटो सॉस और शेजवान चटणीमुळे आपल्या भुर्जीला टेस्ट छान येते, फ्लेवर पण छान येतो. नंतर आपण ते एकदम बारीक करून घेतलेलं सोयाबीन कढईमध्ये घालून आता खालीवर करून एकदम गरम करून घेणार आहोत. बघा आता, बघा छान खालीवर करून गरम करून घ्यायची आहे ही भुर्जी. बघा, आता पूर्ण गरम होईपर्यंत 5 ते 10 मिनिटासाठी असंच खालीवर करेपर्यंत गरम होईपर्यंत खालीवर करून घ्यायची. बघा, आपल्या भुर्जीचा कलर पण चेंज झालेला आहे. बघा किती छान कलर दिसतोय आणि खायला पण इतकी टेस्टी लागते ना ताईंनो ही भुर्जी. एकदा ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, बोटं चाखतच राहाल. म्हणाल ताई ही रेसिपी आम्ही आत्तापर्यंत कुठे होती. ही रेसिपी तुम्ही चपातीसोबत, भाजी चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत पण खाऊ शकता. एकदम छान रेसिपी आहे, एकदम टेस्टी आहे. ही रेसिपी आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भेटू पुढच्या.